मुख्यमंत्र्यांनी स्वतः शेठ हिराचंद नेमचंद जैन दिगंबर बोर्डिंगला भेट देऊन जागेचा व्यवहार रद्द करावा आणि आपण जैन समाजासोबत असल्याचे दाखवून द्यावे. तसेच अशा प्रकारचे व्यवहार होऊ नये यासाठी सरकारने कायदा तयार करावा, अशी मागणी आचार्य श्री गुप्तीनंदीजी महाराज यांनी बुधवारी पत्रकार परिषदेत केली. यावेळी त्यांनी जैन बोर्डिंग जागेच्या विक्रीचा व्यवहार जोपर्यंत पूर्णपणे रद्द होत नाही आणि सरकारकडून त्याबाबतचा अधिकृत लेखी आदेश येत नाही तोपर्यंत आमचे आंदोलन सुरूच राहील, असा इशारा दिलाय. आचार्य गुप्तीनंदीजी महाराज म्हणाले, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जैन समाजासोबत असल्याचे आश्वासन दिले आहे. मुख्यमंत्री कधी असत्य बोलत नाहीत याचा आम्हाला विश्वास आहे. जर एका दिवसात व्यवहार होऊ शकतो आणि त्यासाठी कर्जही मिळू शकते तर तोच व्यवहार एका दिवसात रद्द का होऊ शकत नाही? विद्यार्थ्यांच्या शिक्षणाचा अधिकार काढून घेत समाजाच्या मालकीचे मंदिर विकले गेले, या विरोधात हे आंदोलन सुरू आहे. आंदोलन सुरू असल्याचे फळ काही प्रमाणात आता दिसू लागले आहे. विक्री व्यवहाराला धर्मदाय आयुक्तांनी प्रथम आठ दिवसांची स्थगिती दिली. त्यानंतर बिल्डरने व्यवहार रद्द करत असल्याचे कळवल्यानंतर आता विश्वस्तांनी व्यवहार रद्द करण्यासाठी पत्र दिले आहे. मात्र धर्मदाय आयुक्तांनी अद्याप तो निर्णय स्वीकृत केलेला नाही. त्यामुळे आम्ही अजून समाधानी नाही. जेव्हा व्यवहार रद्द होईल तेव्हाच आंदोलन थांबवले जाईल, असेही त्यांनी स्पष्ट केले.